1600 वर्षापूर्वीचे आणि यादवकालीन असलेले हे मंदिर येथील वैशिष्ट्यपूर्ण विठ्ठलाच्या मूर्तीमुळे प्रसिद्ध आहे आणि ही मूर्ती 1600 वर्षापूर्वीची असून अशा प्रकारची महाराष्ट्रातील एकमेव मूर्ती असल्याचे सांगितले जाते. आणि ही मूर्ती भगवान विठ्ठल आणि विष्णू या दोघांचे एकत्रीकरण आहे. तर हे मंदिर नेवासा आणि श्रीरामपूर रस्त्यावर असलेले टाकळीभान या गावात आहे. असे सांगितले जाते की यादव काळात भानू नावाचा राजा पांडुरंगाचा भक्त होता आणि या गावचे तेव्हाचे नाव टाकळी असावे. भानू राजाच्या वास्तव्यानंतर टाकळीभान हे नाव झाले. त्यावेळी येथे विठ्ठलाची चतुर्भुज मूर्ती होती. या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आणि ओठावर मिशी होती. इतिहास संशोधकांच्या मते यादव काळांच्या आधीपासून ही मूर्ती येथे आहे. याबाबतची माहिती पंढरपुरात सापडलेल्या एका शिलालेखात आहे. पंढरपूर येथील विठ्ठल मूर्ती व ही मूर्ती एकाच काळात घडवलेले असावेत असा अंदाजही व्यक्त करण्यात येतो. महानुभाव साहित्य स्थान पोथी व लीळा चित्र यामध्ये मंदिराचा उल्लेख 13व्या शतकातील यादव.